मुंबईतल्या चेंबूरमध्ये मंत्री नितेश राणेंकडून वराह जयंती साजरी करण्यात आली. नितेश राणेंच्या हस्ते या ठिकाणी आरती करण्यात आली आणि यावरून आता महायुतीतच वाद रंगलाय. शेतकऱ्यांच्या शत्रूला पूजलं जात असेल तर याचं पाप आपण कुठे फेडणार असा सवाल अजित पवार गटाचे आमदार मिटकरींनी उपस्थित केला आहे. तर वराह जयंतीचं काय महत्त्व आहे हे संग्राम जगतापांना विचारावं असा टोला नितेश राणे यांनी मिटकरींना लगावलाय.
शेतकरी म्हणतो की या रानडुकरांपासून आमच्या शेतीचं संरक्षण करा, या रानडुकरामुळे आमची शेती उद्ध्वस्त होते आहे आणि त्याच रानडुकराला संरक्षण देण्याचं काम महायुतीमधले जर एक मंत्री करत असतील तर मला असं वाटतं हे शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार आहे. आणि जर शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळून तुम्ही शेतकऱ्याच्या शत्रूला जर पूजत असाल तर मला असं वाटतं हे कुठं पाप आपण भोगणार आहोत.
अमोल मिटकरींनी मला प्रश्न विचारण्याचा वेळ घालवण्यापेक्षा स्वतःचे आमदार आहेत संग्राम जगताप, त्यांच्याच पक्षाचे आमदार आहेत अहिल्यानगरचे, त्यांना विचारा वराह जयंतीचं महत्व काय, कदाचित मग त्याचं पण चॅनल बदलेल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.